नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 18 डिसेंबर 2024 मी आपल्याशी बोलायला आलोय, संवाद साधायला आलोय. अतिशय एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. काल संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विरोधकांना टोचण्यासाठी, विरोधकांना काहीतरी इतिहासातले पंडित नेहरूंचा द्वेष करण्यासाठी म्हणून ते ओघाने बोलून गेले, काय तुम्ही आंबेडकर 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 असं म्हणता, त्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तुम्ही तर स्वर्गात गेला असता, स्वर्गात 10 वेळा जागा मिळाली असती, असे त्या उद्देशाने ते बोलले. हे फार गंभीर आहे. बाकीच्या संदर्भात आता BJPच्या सोशल मीडियातले लोक आज दिवसभर त्यांनी ते सांगतायत की अमित शहांचा संपूर्ण तुम्ही व्हिडिओ ऐका, संपूर्ण भाषण ऐका, मग तुम्हाला कळेल ते बाबासाहेबांच्या विरोधात बोलले नाहीत. संदर्भाचा प्रश्नच येत नाही. ते ज्यावेळेस असं कुत्सित भावनेने बोलले की काय तुम्ही आंबेडकर आंबेडकर सारखं म्हणता, देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गात 10 वेळा जागा मिळाली असती, याचा अर्थ काय होतो? आपण इतकं सहज जर हे घेणार असू तर आपल्याला कुणी माफ करणार नाही. अमित शहा खरं बोलून गेलेले आहेत. अमित शहांचं पोटातलं ओठात आलेलं आहे, जे अनेक वर्ष त्यांच्या म्हणजे बाबासाहेब हयात असताना, महात्मा फुले असताना त्या काळात त्यांचा संघर्ष जो होता तो या सनातनी प्रवृत्तीच्या लोकांशी होता, हे आपण नीट आठवलं पाहिजे. बाबासाहेबांचा महात्मा फुल्यांचा संघर्ष कोणाशी होता हे जर आपल्याला नीट कळणार नसेल तर ही पुढची लढाई आणि आता अमित शहांचं वाक्य हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. बाबासाहेबांची लढाई त्याच सनातनी प्रवृत्तीशी होती, त्याच धर्मांध प्रवृत्तीशी होती ज्यांच्याशी संतांनी सुद्धा संघर्ष केलेला होता. संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर, सावतामाळी, संत एकनाथ महाराज, जनाबाई, संत कबीर, संत चोखा, सगळे संत, संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, हे सगळे संत तुकडोजी महाराज, या सगळ्या संतांनी जो काही संघर्ष केला त्या संतांचा संघर्ष याच मनुवादी सनातनी विचारांच्या लोकांशी होता, पुरोहितशाहीशी होता, वर्ण वर्चस्ववादी लोकांशी संघर्ष होता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या हिंदू धर्मामध्ये स्थान नव्हतं, शूद्र म्हणून समजलं जात होतं, अस्पृश्यता होती. म्हणून महात्मा गांधींनी काँग्रेसचं नेतृत्व जेव्हा 1920 नंतर त्यांच्याकडे आलं तेव्हा काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात महात्मा गांधींनी अस्पृश्यता निर्मूलनाचा ठराव केलेला होता आणि अस्पृश्यता निर्मूलनाचा कार्यक्रम राबवायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर भंगीमुक्ती चळवळ सुरू केली होती. हे दोन महत्वाचे कार्यक्रम काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनापासून महात्मा गांधींनी सुरू केले होते. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, हे सुद्धा सामाजिक स्वातंत्र्याचीच लढाई लढत होते. ज्या मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला, बुद्ध धम्मदीक्षा स्वीकारली, की बुद्ध धर्माची दीक्षा का घेतली बाबासाहेब आंबेडकरांनी आणि मनुस्मृतीचं दहन का केलं, हे अमित शहा काल त्या संसदेत सांगताना का विसरले, का त्याच्यावर बोलले नाही? ते पंडित नेहरूंनी आता राजकीय पक्ष जर पाहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यावेळेस तर तो वेगळा होता. पंडित नेहरू काँग्रेसचे होते, बाबासाहेब आंबेडकर हे काँग्रेसचे नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीमध्ये महात्मा गांधींच्या आग्रहास्तव घेण्यात आलं. त्याचं कारण असं की बाबासाहेब आंबेडकर घटना समितीमध्ये ज्या मतदारसंघात निवडून आले होते तो मतदारसंघ फाळणीनंतर आत्ताच्या पाकिस्तानमध्ये गेलेला होता. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचं घटना समितीतलं अस्तित्व धोक्यात आलं होतं. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी आग्रह करून बाबासाहेबांना घटना समितीत घेतलं, काँग्रेसच्या एका सदस्याला राजीनामा द्यायला लावला आणि तिथून बाबासाहेबांना निवडणुकीत उभं करून निवडून आणलं गेलं. अशा पद्धतीने घटना समितीत प्रवेश करून घेतलेला आहे. हे अमित शहा, नरेंद्र मोदींना माहिती आहे का? उलट मनुस्मृतीचं दहन का केलं याचं उत्तर अमित शहांनी कधीतरी संसदेत द्यावं. का बुद्ध धम्म दीक्षा स्वीकारली याचं उत्तर द्यावं. तुम्ही ज्या हिंदू धर्माचं किंवा हिंदुत्वाचं सांगता, हिंदू राष्ट्राचं सांगता, त्याच्यामध्ये शूद्र अतिशूद्रांचं स्थान काय आहे? वर्णवर्चस्ववादी तुम्ही लोक, तुम्हाला याच्यामध्ये शूद्र अतिशूद्रांचं स्थान काय हे जर सांगायचं नसेल आणि ते तुम्ही जर मोडीत काढणार नसेल, मध्यंतरी RSS चे प्रमुख, जी भारतीय जनता पार्टीची मातृपितृ संस्था समजली जाते, जिथून भारतीय जनता पार्टीच्या कोर टीमच्या कार्यकर्त्यांचा जन्म होतो, त्या RSS चे प्रमुख असलेले मोहन भागवत मध्यंतरी गेल्या 7-8 महिन्यापूर्वी असं बोलले होते की या देशातली जाती व्यवस्था ही ब्राह्मणांनी निर्माण केली होती आणि ब्राह्मणांनी आता याच्यात प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचं विधान जाहीरपणाने मोहन भागवत यांनी केलेलं आहे. जर प्रायश्चित्त घ्यायचं तर कुठलं प्रायश्चित्त घेतलं, एखादं आहे का उदाहरण? हे RSS आणि BJPच्या लोकांनी सांगायला हवं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का घेता असा जो प्रश्न त्यांनी विचारला काँग्रेसवाल्यांना आणि समोर विरोधकांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या दीन दुबळ्या दलित शूद्रांना, अतिशूद्रांना मानवतेचा तिथं जागर केला, त्यांच्यातला माणूस जागा करून त्यांना अस्तित्व त्यांचं जागा करण्याचा प्रयत्न केला, त्यांना समाजात त्याचं स्थान मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यांना माणूस म्हणून जगण्यासाठी संघर्ष केला, माणूस म्हणून जगता यावं याच्यासाठी संघर्ष केला. तो संतांनी संघर्ष केला होता पूर्वी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांच्यासाठी, मागासलेल्या वर्गातल्या लोकांसाठी, शूद्र अतिशूद्रांच्या लोकांसाठी, त्याचबरोबर या भारतामध्ये जे जे संविधान मानतात भारतीय संविधान मानणाऱ्या समस्त वर्गाने, समस्त महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या अर्थाने देवच मानलेले आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्यघटना बनवण्यामध्ये जे काही योगदान होतं ते अमूल्य असं योगदान होतं आणि म्हणूनच ते सर्वश्रेष्ठ भारतीय संविधान आपलं जगभरामध्ये ठरलेलं आहे. त्याच वेळेस मनुस्मृतीवर आधारित हा देश चालवा म्हणून RSSच्या मुखपत्रामध्ये, ऑर्गनायझर या मुखपत्रामध्ये 1950 साली जाहीरपणाने लेख आलेले आहेत, त्यांचे संपादकीय लेख आलेले आहेत आणि त्यांनी संविधानाला विरोध करत मनुस्मृतीचा आग्रह धरलेला होता. हे अमित शहा विसरलेत का? का माहित नाहीये का? त्यांनी ते काढून बघावं. RSSच्या मुखपत्रात, ऑर्गनायझर या मुखपत्रात काय लिहिलेलं होतं? तिरंगाला विरोध केलेला होता. असं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना यांना अडचणीची वाटते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार यांना अडचणीचे वाटतात, म्हणून ते फक्त बाबासाहेबांचं फोटो नाव घेतील, पण बाबासाहेबांचा विचार घेऊ शकत नाही. कारण मनुस्मृती जी RSSचे लोक फॉलो करतात, जे हिंदुत्ववादी लोक फॉलो करतात, भारतीय जनता पार्टी फॉलो करते, हिंदू राष्ट्राचा धर्मग्रंथच मनुस्मृती आहे. त्या मनुस्मृतीचं दहन, जाहीरपणाने दहन या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. फार मोठा संदेश त्याच्यातनं दिलेला आहे. कारण मनुस्मृतीवर आधारित हा देश म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित हा समाज चालवायचा आहे त्यांना. इथं भेदाभेद ठेवायच्या, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही वर्णव्यवस्था तशीच ठेवायची त्यांना. आणि म्हणून इथे संविधान मात्र सांगतं की सर्वांना समान अधिकार, समता, बंधुता, सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणारं संविधान, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारं संविधान यांना अडचणीचं आहे. समतेचा पुरस्कार RSS करत नाही, भारतीय जनता करत नाही, ते म्हणतात समरसता. आमच्या संतांनीच सांगितलेलं होतं, जर स्वर्गाचा उल्लेख आज अमित शहा यांनी काल केला की स्वर्गात 10 वेळा जागा मिळेल, कुठे तो स्वर्ग? हा स्वर्ग तुम्ही पाहिलाय का अमित शहा? तुमच्या मोहन भागवतांनी पाहिलाय का? नरेंद्र मोदींनी पाहिलाय का? कोणी पाहिलाय तो स्वर्ग? कुठे असतो तो स्वर्ग? मुळामध्ये मनुस्मृती आणि सनातन विचाराचे लोक हे कायम पारलौकिक जीवनातलं सांगतात. पारलौकिक जीवन म्हणजे मृत्यूनंतरच्या जीवनानंतरचं ते कथा, काल्पनिक सगळ्या गोष्टी सांगत असतात. खर तर इहलोकेच्या व्यवहारे नळे डोळे धुरे भरून राहू असं संत तुकाराम महाराज म्हणले होते. इहलोकीच्या व्यवहारे म्हणजे इहलोक म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या मधल्या काळाला इहलोक म्हणले. मृत्यूपूर्वीचा काळ जो आहे तो इहलोक आहे. इहलोकामध्ये काय करावं काय करू नये संतांनी सांगून ठेवले. परलोकाबद्दल मात्र सनातन धर्माचे लोक सांगतात, जे मनुस्मृतीने प्रतिपादित केलेला स्मार्त सनातन धर्म आहे, या स्मार्त सनातन धर्माशीच आमच्या सर्व संतांनी संघर्ष केला. म्हणून नामदेव महाराज म्हणाले होते, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म. जो भागवत धर्म संतांनी घेतला, स्वीकारला. संत ज्ञानेश्वर महाराज स्वर्गाच्या संकल्पनेबद्दल ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये असं म्हणतात, स्वर्ग नरक मज येता पै सुभता. काय म्हणतात 9व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज? मज येता पै सुभता, या द्विविधा या आव्हांडा, स्वर्ग नरकू या वाटा चोराची या. हे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये 12व्या शतकात आपल्याला सांगतात. मोक्षाच्या संदर्भात सुद्धा इथे संतांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं संतांनी सांगून ठेवले. मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते तुमच्या इच्छेवर आहे. आणि मग असं असताना संतांनी स्वर्ग नरक सगळं हे इथंच आहे. इहलोकेच्या जीवनामध्ये आपण जो काय काम करू, आपलं कर्म, याच्यावर संतांनी सांगितलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं आम्हाला संत तुकाराम महाराज सांगून गेले. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, आत्म्यालाच परमेश्वर संतांनी मांडले. साने गुरुजी म्हणतात, आम्ही सगळेजण इथे जे काय प्रेम आहे, आमचा धर्म जो आहे तो धर्म मानवतेचा सांगितलेला आहे सगळ्यांनी. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं सांगणारे साने गुरुजी होते. सगळ्या संतांनी हाच धर्म सांगितला, मानवता धर्म सांगितला. स्वर्ग वगैरे संकल्पना या सनातनी लोकांना हव्यात, कारण बहुजन समाजांना ज्यांना या पोथी पुराण उपनिषद याचं काही वाचायचे अधिकार नव्हते, शूद्रातिशूद्रांना मूर्ख बनवण्याचे धंदे म्हणजे कर्मकांड सांगितलं, मंत्रतंत्र यज्ञ सांगितलं. संतांनी हे मंत्रतंत्र नाकारले. देवाकडे जाण्याचा संतांनी एकच मार्ग सांगितला, रामकृष्ण हरी म्हणा, तुम्हाला देव भेटेल. मधले जे पुरोहित होते, देवाच्या आणि भक्ताच्या मधले जे एजंट होते, हे संतांनी काढून टाकले. डायरेक्ट देवाची भक्ती सांगितली, विठ्ठल विठ्ठल म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा असं सांगितलं. आणि म्हणून संतांचा आराध्य दैवत पंढरपूरचा पांडुरंग आहे. तिथं कुठलंही कर्मकांड चालत नाही, कुठलाही भेदभाव नाही. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणले होते, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि म्हणून संतांची परंपरा, ते विचार, ती मूल्य भारताच्या संविधानात आलेली आहेत, हे लक्षात ठेवा. अमित शहा, हे भारताचं संविधान आणि संतांचे विचार हे एकमेकांना पूरक आहेत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून समतेवर आधारलेला समाज अपेक्षित केला होता घटनाकारांनी. तुम्हाला समतेवर आधारलेला समाज नकोय, तुम्हाला समरसता हवी आहे. समता म्हणजे जाती, धर्म, भेद, पंथ, स्त्री, पुरुष हे सगळे भेदाभेद विसरून आपण एकत्र येणार, नवा समाज निर्माण करणार, त्याला समता म्हणतात. मात्र जाती, भेद, पंथ, स्त्री, पुरुष असे भेदाभेद तसेच ठेवून एकत्र या. आता जे म्हणतात ना, एक हे तो सेफ आहे, याचा अर्थ काय? ते म्हणतात धर्म तसाच ठेवू आपण, पण आपण एकत्र येऊ, मग आपण सेफ राहू. हे मुस्लिम धर्माच्या देशापोटी ते म्हणतात हिंदूंना एकत्र करण्यासाठी. मुळात हिंदूमध्ये वर्णव्यवस्था आहे, चातुर्वर्ण व्यवस्थेच्या अंतर्गत पुन्हा जाती आहेत. 6400 जाती आहेत भारतामध्ये, 4 वर्ण आहेत. एक हे तो सेफ कोणाला सांगता तुम्ही? एक हे तो सेफ हे तो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म दीक्षा घेताना हे सगळं समजलं होतं तुमचं. तुम्ही तुच्छ लेखत होता. पेशवाईमध्ये काय होतं?
पेशवाईमध्ये पुण्यामध्ये जेव्हा होती त्या पेशवाईमध्ये दलित समाजाला, अस्पृश्य लोकांना गळ्यात मडकं बांधावं लागत होतं आणि कमरेला पाठीमागे खराटा बांधावा लागत होता, जिथून ते चालतील ते झाडलं जावं आणि थुंकायचं असेल तर त्या गळ्यातल्या मडक्यात थुंकायचं. ही पद्धत पेशवाईत होती, जे मनुस्मृतीवर आधारलेलं राज्य होतं तुमचं. आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अडचण होते, संविधानाची अडचण होते, म्हणून तुमच्या पोटातलं ओठात आलं, म्हणून तुम्ही म्हणालात आंबेडकर आंबेडकर काय म्हणतात, 10 वेळा देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग भेटेल. अरे हेच मुस्लिम धर्मात सुद्धा सांगितलं जन्नतला जायला मिळेल, तुम्ही सांगता स्वर्गातला जायला मिळेल. हे सगळ्याच प्रवृत्ती आहेत. मुल्ला मौलवी काय आणि हे भोंदू बाबा बुवा महंत काय, हे सगळे एक सारखेच आहेत जे पारलौकिक जीवनाबद्दल सांगतात, इहलोकाबद्दल सांगत नाहीत. आणि खरी अडचण भारतीय जनता पार्टीची जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, संविधानाची अडचण आहे, त्यांना मनुस्मृती आहे. मनुस्मृती मानणारी माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानूच शकत नाहीत. आणि म्हणून दलितांचे कैवारी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे विधान काल जे संसदेमध्ये जाहीरपणे या देशाच्या गृहमंत्र्यांनी केलं त्याचा मी निषेध करतो. हे वाक्य अतिशय निंदनीय आहे. समस्त बहुजन समाजाने जे जे संविधानाला मानतात, जे जे लोकशाहीला मानतात, जे जे संतांच्या विचाराला मानतात, त्या सर्वांना मी नम्र विनंती करतो की हे वाक्य आपण लक्षात ठेवा. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा RSS चे प्रमुख मोहन भागवत असतील, हे सगळेजण पोटातलं ओठात त्यांचं कधीतरी येत असतं, हे आपण लक्षात ठेवा. बाबासाहेबांच्या बद्दल जे निंदनीय विधान केलेलं काल अमित शहानी, त्याचा मी आणि सगळेजण आपण निषेध करूया. हे वाक्य लक्षात ठेवूया. आपला लढा या मनुवाद्यांशी आहे, आपला लढा सनातन्यांशी आहे. हिंदुत्ववाद हे थोतांड आहे. हिंदुत्ववाद म्हणजे त्याच्यात फक्त द्वेष आहे, हिंदुत्ववादामध्ये फक्त खुन्नस आहे, हिंदुत्ववादामध्ये असुरी सत्ता आहे, हिंदुत्ववादामध्ये फक्त हिंसा भरलेली आहे, हिंदुत्ववादामध्ये फक्त भेदाभेद भरलेला आहे, हिंदुत्ववादामध्ये विषमता भरलेली आहे. हे आपण लक्षात ठेवा. हिंदू धर्म आणि हिंदुत्व याच्यात प्रचंड फरक आहे. हिंदू आणि हिंदुत्वातला फरक आपण लक्षात घ्या. महात्मा गांधी हिंदू होते, त्यांना मारणारे गोडसे हिंदुत्ववादी होते. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हिंदू होते, त्यांना त्रास देणारे अनाजी पंताजी वगैरे सगळे जे होते हे हिंदुत्ववादी होते. संतांना छळणारे हिंदुत्ववादी होते, संत हिंदू होते. असा सगळा फरक आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. आज सुद्धा नरेंद्र दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे यांना मारणारे हिंदुत्ववादी होते, मात्र पानसरे, कलबुर्गी किंवा दाभोळकर हे हिंदू होते, हे लक्षात ठेवा. हिंदू आणि हिंदुत्वातला फरक आपण स्पष्टपणे आता ओळखण्याची गरज आहे. हे लक्षात ठेवून आपण हिंदुत्ववादी जे कोणी काय बोलत असतील, रामकृष्ण हरी हा मंत्र आमचा आहे, रामराम आम्ही म्हणणारी माणसं, पण ह्यांनी जय श्रीराम काढला. जय श्रीराम हे राजकीय आहे, हिंदुत्ववादी आहे, याच्यामध्ये द्वेष भरलेला आहे, याच्यामध्ये हिंसा भरलेली आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न आहेत, भारतरत्न आहेत. त्यांचा जो अवमान झालाय हा अवमान केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा नाहीये, हा अवमान समस्त भारतीय नागरिकांचा आहे, हा अवमान समस्त आंबेडकरी चळवळीतल्या जनतेचा आहे, हा अपमान सबंध भारतातल्या ज्या लोकशाही प्रेमी लोकांचा, संविधान प्रेमी लोकांचा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. केंद्रीय गृहमंत्र्यांनी भारतीय जनता पार्टीने याची जाहीर माफी मागितली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल, मुद्दे जर पटले असतील, तर आपण जरूर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मदत करा. हा व्हिडिओ प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत जावा अशी माझी अपेक्षा आहे. आपण या सत्याग्रही युट्यूब चॅनलला अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर कृपया हा चॅनल आपण सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि मी जे मांडलेले मुद्दे त्याच्यात पटलं असेल न पटलं असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल ते आपण जरूर कॉमेंटमध्ये व्यक्त करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.